240 लोएस्ट रेट आहे. 1300 रुपये सुरुवात आहे.
हा पूर्ण Navratri चा लुक वाटतो.
हो, 200 रुपये.
200 रुपयाला.
छान वाटणार, वेगळा कन्सेप्ट.
हां.
14 मीटर घेरा येतो ह्याचा. फुल श्रग येणार, आतमध्ये येणार हा असा, आतमध्ये ब्लाऊज येणार, वरतून हा असा जॅकेट येणार.
हां.
तुम्ही बघू शकता असं पॅच येणार.
नमस्कार, आज आपण आलो आहोत रिद्धी सिद्धी नॉवेल्टीज या शॉपमध्ये. हे शॉप रविवार पेठेत आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. इथे तुम्हाला सर्व प्रकारची ज्वेलरी बघायला मिळेल. तसेच Navratri साठी लागणारे लहानांपासून मोठ्यांपर्यंतचे सर्व प्रकारचे कपडे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील Navratri साठी लागणाऱ्या कपड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
1300 रुपये सुरुवात आहे. फुल 8 मीटर घेरा, असा पूर्ण घेरा येणार. याच्यासोबतच दुपट्टा येणार, जॉर्जेट दुपट्टा म्हणतात त्याला.
1300 रुपये
1300 रुपये विथ ब्लाऊज.
With blouse.
इथनं स्टार्टिंग आहे. वेस्टर्नमध्ये वगैरे भरपूर सारी व्हरायटी भेटणार आहे.
या 1300 रुपये मध्ये किती व्हरायटीज का सेम व्हरायटी?
1300 मध्ये तुम्हाला 2 डिझाईन्स भेटतील आणि प्रत्येक डिझाईनमध्ये 6 कलरचा ऑप्शन आहे.
दोन डिझाईन, 6 कलर मिळतील.
6 कलर्स आहे. तिथनं मग 1300 सुरुवात आहे, 9-10 हजारापर्यंत व्हरायटी आहे. वर्कमध्ये आला हा 1500 रुपयापर्यंत जातो हा
1500 रुपयापर्यंत.
विथ दुपट्टा. हा असा जॉर्जेटचा दुपट्टा येणार, याच्यासोबत ब्लाऊज वगैरे, ब्लाऊज पण मध्ये फुल घेरमध्ये.
प्लेनमध्ये
हा याचा ब्लाऊज आहे विदाउट स्लीव्ह मध्ये आणि याचाच हा
स्लीवलेस जॅकेट
जॅकेट, हा असा आतमध्ये ब्लाऊज येणार, वरतून हा असा जॅकेट येणार. याच्यामध्ये पण कलर ऑप्शन तुम्हाला भेटून जातील. 2700 रुपयापर्यंत जातो हा.
2700 रुपयापर्यंत जाणार.
हो, फुल 8 मीटर घेरा, घेरा हा फुलच येणार, शॉर्टमध्ये नाही येणार. कसं होतं, शॉर्टमध्ये घेरा घेतला की कॉस्टिंगमध्ये फरक पडतो, पण आपल्याकडे कट साईज वगैरे नाहीये, प्रॉपरली घेरा आहे हा, तुम्ही पाहू शकता.
हां, हो ना, तो कॅमेऱ्यात पण बसत नाही एवढा.
फुल घेरा आहे. याच्यासोबतच याचा मॅचिंग परफेक्टली दुपट्टा आहे. हा असा दुपट्टा येणार आणि याचा हा ब्लाऊज येणार. ब्लाऊज देखील याचे जे आहेत, हे जेवढे थोडेसे कॉस्टली जे आयटम आहेत याचे प्रॉपरली शिलाई आहे.
शिलाई बघू शकता, अस्तर वगैरे जे आहे एकदम परफेक्टली काम आहे. आतमध्ये विथ मार्जिन आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने फिटिंग करू शकता. हा बघा, थोडासा अजून प्रॉपरली गरब्याचा लुक घ्यायचा असेल तर हा पण आहे.
पूर्ण Navratri चा लुक.
यात पण तुम्हाला घेरा हाच येणार, फुल घेरा, 8 मीटर घेरा येणार, असा एवढा घेरा येणार जे मार्केटमध्ये कुणी देत नाही.
हां,
विथ मिरर वर्क म्हणतात याला.
हा पूर्ण Navratri चा लुक वाटतो.
हो, पूर्ण Navratri लुक. याचा दुपट्टा असा आहे, याला दुपट्ट्याला तुम्हाला कलर ऑप्शन देतो आपण.
हां,
सपोज कुणाला रेड नको असेल, ब्लॅक वगैरे जे हवं आहे ते.
चेंज करून मिळणार.
आणि याचा जो ब्लाऊज आहे हा 3/4च येतो. हे बघा, असा ब्लाऊज येणार तुम्हाला बसतो 3500 रुपये, 3500 रुपये.
3500 रुपये.
हे बघा, प्लाझो
प्लाझो.
फुल घेरवाली, म्हणजे बॉटम फुल्ली मोठा येणार बॉटम याचा. हे अशी प्लाझो येणार, हा याचा इनर येणार. आणि याच्यावर हा केडिया स्टाईल म्हणतात ना, असं जॅकेट येणार वरती.
जॅकेट वरती. हां हां,
याला दुपट्टा नाही येत.
गुजराती पॅटर्न पूर्ण.
हो, केडिया स्टाईल मध्ये. हा 3500च्या रेंजमध्ये जातो, 3500च्या.
3500च्या रेंजमध्ये.
हा अँकल लेंथ मध्ये येतो, फुल म्हणजे लॉंग मध्ये नसतो, शॉर्ट मध्ये.
अँकल.
ह्याचा पण घेरा फुल येणार. याचा फक्त फ्रंटला पॅच येतं मोठ्या साईज मध्ये तुम्ही बघू शकता, असं पॅच येणार.
हां,
यातच बॅक साईडला प्लेन येतं, फक्त फ्रंटला पॅच येतं, फ्रंटला पॅच.
फ्रंटला पॅच आहे.
याचा दुपट्टा हा प्रॉपर याच वर्क मध्ये आहे. पूर्णतः 2.25 मीटरचे दुपट्टे आहेत, शॉर्ट दुपट्टे नाही आहेत.
कॉन्ट्रास्ट. हां, अच्छा, पूर्ण मोठा.
दुपट्टा पण बघू शकता, एक दुपट्टा ओपन करून दाखवतो तुम्हाला.
हां, पूर्ण मोठा दुपट्टा आहे.
फुल दुपट्टा येणार असं. आणि याचा हा ब्लाऊज येणार, ह्याच्या पण स्लीव्ज मोठा येणार, प्रॉपर अस्तर मध्ये येणार, प्रॉपरली फिटिंग येणार.
बॉटमला पण डिझाईन आहे. हां, बॉटमचं डिझाईन पण वेगळे आहे.
बॅक साईडला असं येणार नॉट मध्ये. हा 3000च्या रेंज मध्ये.
3000च्या रेंजमध्ये.
हा एक बघा पटियाला वर्क,
पटियाला.
फुल घेरा. आपल्याकडे जेवढे आहेत ना सर्व घेरे पूर्णतः 8 मीटरच येणार, फुल घेरमध्येच येणार, शॉर्ट मध्ये नाही काय.
सगळ्यांचे घेर पूर्ण आणि डिझाईन पण खूप छान आहे.
असं पूर्णतः घेर येणार. याचा ब्लाऊज असं, ब्लाऊज हा येतो, हे बघा, बॅक साईड फ्रंट साईड, दुपट्टा असं.
फुल वर्कमध्ये हेवी वर्क आयटम हा. याचा घेरा 6 मीटर आहे.
6 मीटर.
याच्यासोबत पण ब्लाऊज, दुपट्टा, दुपट्टा आपल्या पीस सोबत कंपल्सरी आहे.
याचा ब्लाऊज दाखवता का पूर्ण?
याचा ब्लाऊज हा असा येणार.
याची प्राइस काय?
हा जो आहे हा 2700 रुपयाला बसतो.
27.
टू साइड म्हणतात हे. वन साइड असं घालू शकता, असा वन साइड घालू शकता किंवा असा घालू शकता.
अच्छा, हां, दोन्ही साईडने.
याचा जो आहे याचा घेरा खूप आहे, इकडे चुन्या मारलेला आहेत.
हां,
14 मीटर घेरा येतो ह्याचा.
14 मीटर.
हो, हे जे चुन्या मारलेल्या आहेत पूर्णतः पॅक दिसणार.
हां
हे वेअर केलं ना, दाखवतो इथे, वेअर केलं ना पूर्ण पॅक बघू शकता.
हां, इथे दिसणार.
इथे तुम्हाला चुन्या दिसतील, बाकीचे पूर्ण प्लेन येणार.
हो हो, पूर्ण प्लेन आहे, त्यालाच प्लेन.
हे चुन्यामध्ये आहे. हा जो आहे हा 3800 रुपयाचा आहे.
3800. याचा ब्लाऊज कसा आहे?
याच्यामध्ये तुम्हाला सेम मध्ये ब्लाऊज म्हणजे
जॅकेट.
जॅकेटमध्ये येणार. हे असं जॅकेट येणार आणि त्याला इनर भेटणार, असं इनर भेटणार. हा बघा फुल घेरमध्ये. याच्यावर दांडियाचं वर्क काही नाहीये, विदाउट वर्क मध्ये.
हां,
हा याचा ब्लाऊज
ब्लाऊज सिम्पल आणि सोबर.
सिम्पल अँड सोबर, नंतर कधीही यूज होईल असं.
हां, नंतर पण यूज करू शकतो.
हा याचा दुपट्टा.
याची काय प्राइस आहे?
हा जो आहे हा तर स्वस्त आहे, 2100 रुपयाला बसतो. याच्यानंतर हा एक कन्सेप्ट सध्या ट्रेंडिंग आहे, multi colour
Multi colour,
with 8 metre घेरा,
8 metre multi colour.
Multi colour मध्ये
याची बॉर्डर खूप छान आहे.
फुल घेरा. काय जागा थोडी छोटी असल्यामुळे ते पूर्ण घेर लक्षात नाही येणार, पण प्रॉपरली घेरा येणार.
हां, पूर्ण घेर दिसत नाही.
हा याचा दुपट्टा आणि याचा हा व्हाईट कलर मध्ये ब्लाऊज विथ वर्क मध्ये आहे.
दुपट्टा
पटोला प्रिंट,
पटोला. हां,
फुल 8 मीटर घेर.
याच्यावर खूप सुंदर वर्क दिसते हे. पूर्ण टिकल्या लावल्या.
हा आयटमच वेगळा आहे हा.
हां.
ह्याचं ब्लाऊज वगैरे पूर्णतः वेगळं येतं, म्हणजे हटके आयटम आहे हा. हे बघा, हा ब्लाऊज इनर आहे, ब्लाऊज म्हणून पण घालू शकता.
इनर.
ठीक आहे, हा आहे. याचा जो आहे ना, याचा हा असा श्रग येणार, फुल श्रग येणार, आतमध्ये इनर, वरतून श्रग आणि खाली हा स्कर्ट,
श्रग. अच्छा, पूर्ण आहे, पूर्ण श्रग आहे हा.
हा असा श्रग येतो. प्रॉपर मिरर वर्क आहे, जे नाही का हे नाहीये, प्लास्टिक नाहीये, प्रॉपर काचेचं मिरर वर्क आहे.
प्लास्टिक नाही आहे, प्रॉपर मिरर.
ह्याच्यात कन्सेप्ट सगळे नवीन आहेत.
याची काय प्राइस आहे?
हा जो आहे हा 4,500 पर्यंत जातो.
4,500.
हा बघा, त्यात नवीन एक हा एक प्रकार आहे, 6 मीटर घेर आहे.
अच्छा.
याचा जो ब्लाऊज आहे तो असा आहे फुल वर्क मध्ये,
3/4 स्लीव. स्लीव्स खूप छान आहेत ह्याच्या.
प्रॉपर, म्हणजे घातल्यानंतर छान वाटणार, वेगळा कन्सेप्ट.
हां. दुपट्टा का?
याचा हा दुपट्टा. हे म्हणजे कसं आहे, सांगायचं झालं तर तुम्ही आतापर्यंत जेवढी व्हरायटी बघितली, आता हे जे आहे इथनं डिझाईन बघा, हे प्रॉपर बनवलेलं आहे.
हां. हो हो.
ॲज it normal मार्केटमध्ये काय होतं, प्लेन पॅचवर कटिंग करून बनवलं जातं. हे तसं नाहीये, हे प्रॉपर ह्याच्या मापाने वर्क सुद्धा ह्याच्याच मापाने कन्सेप्ट केलेलं असतं. हे बघा, स्लीव्ह जर डिझाईन वगैरे प्रॉपर येणार, एक पूर्णतः काम फिनिशिंग मध्ये, महत्वाचं फिनिशिंग आहे.
फिनिशिंग खूप छान दिसते.
ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर लुक घेताल त्यावेळेस ते युनिक वाटणार, हटके वाटणार.
याची काय प्राइस आहे?
हा जो आहे हा बघताय तो तुम्हाला 3500 रुपयापर्यंत जातो.
3500 पर्यंत.
स्किन वर्क मध्ये आहे हा, म्हणजे या ज्या कापड, हा जो कापड आहे याच्यावरच आपण प्रॉपर वर्क करून डिझाईन केलेलं आहे. याचा हा ब्लाऊज येणार, हे बघा असा ब्लाऊज येणार, फुल स्लीव्हजच आहेत प्रत्येकाच्या. आणि सगळ्यात महत्वाचं फ्री साईज आहे, म्हणजे 4XL पर्यंत बसू शकेल एवढं, म्हणजे एवढी साईज दिलेली आहे आपण.
फ्री साईज बसू शकते एवढी साईज.
हे बघा, याचा हा दुपट्टा आहे. दुपट्टा पण काहींना रेग्युलर आलेला आहे.
अँकल लेंथमध्येच आहे हा पण, किंवा फुल म्हणजे ज्यांची हाईटचं असेल ना ते सुद्धा हे करू शकतात.
अँकल लेंथ.
8 मीटर घेऱ्यामध्ये आहे हा. सिम्पल आणि सोबर पूर्ण प्लेन वर्कमध्ये आहे. याचा जो ब्लाऊज आहे तो असा फ्रंटला वर्क आहे, स्लीव्हजला आहे. याचा जो दुपट्टा आहे हा बाटीमध्ये येतो. याचं कापड जे आहे दुपट्ट्याचं वेगळं आहे,
दुपट्टा छान आहे याचा.
फुल वर्क आहे दुपट्टा.
प्राइस काय याची?
हा जो आहे हा 3600 रुपयाचा आहे. हा सर्वात छोटा आहे, ठीक आहे.
3600.
साईजनुसार आहे, 12, 15, 18 प्रत्येक साईज आहे. याच्यामध्ये क्वालिटी आहे. जसं की हा मात्र 300 रुपये.
300 रुपयाला.
हा, तर हा 240लाच बसतो तसं MRP वर 20% डिस्काउंटच्या हिशोबाने 240लाच बसतो.
म्हणजे 200 250 पासून चालू होतं तुमच्याकडे.
240 लोएस्ट रेट आहे, इथनं चालू आहे 240 टू 1000 पर्यंत आहे. मग तुम्ही घेताल तसं तेवढा हेवी पण भेटणार, जेवढा रेग्युलर घेताल तेवढा रेग्युलर पण भेटणार.
1000 पर्यंत.
हा पहा फॅन्सी कन्सेप्ट आहे, 3 लेअर मध्ये म्हणतात त्याला.
हां,
हा असा एक लेअर येणार, ठीक आहे.
त्याच्यावरती एक लेअर आहे.
ह्याच्यावरती एक लेअर हा वाला, याचा हा ब्लाऊज येणार. हे क्वालिटीनुसार आहे, जेवढं लोएस्ट आहे तेवढं हायेस्ट पण आहे.
याला दुपट्टे नाही येत ना? याला दुपट्टे नाही येत ना?
दुपट्टा येणार, दुपट्टा कस्टमाइज कस्टमरच्या मनानुसार देतो, जो कलर हवा आहे तो.
ह्या दुपट्टा आहे. अच्छा, छोट्यांमध्ये फुल घेर, खूप मोठा घेर आहे याचा.
फुल घेर,
हे खूप छान दिसतोय तो.
या छोट्यांना सुद्धा तेवढाच मोठा घेर देतो आपण, ज्यांना मोठा घेर हवा असेल ना त्यांच्यासाठी.
हां, याचा ब्लाऊज कसा आहे?
याचा ब्लाऊज असं सेम येणार, पूर्णतः फिनिशिंग मध्ये काम आहे. जे लहान लेकरांना वगैरे टोचणं वगैरे प्रकार नाही, अस्तर लावलेला आहे.
टोचणार नाही. हो. हा कितीला आहे?
हा घेतला हा जातो 900 रुपये.
900 रुपये.
हे बघा थोडक्यात असं पूर्ण ओपन करतो,
જો આ Chaniyacholi નો ઘેરવાળું છે, નીચેનો.
फुल घेर. छोटी पाहिजे ना तेवढी छोटी साईज भेटणार. हा बघा फुल वर्क मध्ये, हा एकदम म्हणजे प्रॉपर वर्क वगैरे सर्व. अशी याची पॅन्ट येते, हे बघा पॅन्ट वरती पण साईडला डिझाईन्स येणार.
पॅन्टवरती पण डिझाईन आहे सुंदर.
हे बघा असं पॅच येणार साईडला,
हां,
आणि याला कॅप पण आहे.
हा किती वर्षासाठी?
हा घातला जातो 3 वर्षापर्यंत
3 वर्षापर्यंत.
कॅप. हा बघा सर्वात छोटा,
स्लीवलेस.
अशी धोती येणार आणि अशी कॅप येणार.
कॅप येणार.
200 रुपये.
200 रुपयाला फक्त 200.
200 रुपये नाही का, 4-5 वर्षाची जे असतात.
हां.
हो.
ये यहाँ से क्या है, जीन्स पे पहनते हैं, ट्रांसपेरेंट आएगा यहाँ से नीचे
वो कपड़ा ही वैसा आता है दीदी.
जीन्स के ऊपर पहनते हैं.
कॅप 5 वर्षाला वगैरे.
5 वर्ष.
म्हणजे याच्यामध्ये साईज वगैरे भेटणार.
साईज भरपूर भेटणार.
साईज वगैरे सगळं भेटणार.
साईज आणि व्हरायटीज भरपूर भेटणार.
साईज नुसार व्हरायटी आहे, प्रत्येक याच्यामध्ये भेटणार.
इसका इसे MRP 20% off होगा. XL size है, इसमें XXL एक मिलेगा.
जॅकेट.
शिवलेस हा.
1120 पॉइंट 20%.
याची पॅन्ट, कॅप प्रत्येकाला येणार आहे.
890, 890.
धोती पॅटर्न.
હા, લઈ લો ને. અને.